लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अजिंठा येथे महासचिव युनुसदादा तडवी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. आदिवासी समाजाचे जिल्हाध्यक्ष इक्बाल तडवी यांनी मोठ्या जल्लोषात केला वाढदिवस साजरा. अजिंठा येथील hotel Apsara lodging and boarding येथे भारतीय ट्रायबल पार्टी महाराष्ट्र राज्य महासचिव श्री युनुसदादा तडवी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आदिवासी विभाग अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष श्री इक्बाल कासम तडवी बागुल यांच्यातर्फे आयोजन करीत स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच अजिंठ्याच्या हॉटेल अप्सरा येथे आदिवासी समाज बांधव यांना मोठ्या प्रमाणात आमंत्रित करण्यात आलं होतं. राज्यभरातील आदिवासी समाजाने या ठिकाणी भारतीय ट्रायबल पार्टीचे राज्य महासचिव युनुसदादा तडवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित मान्यवर श्री अरुण चव्हाण देशमुख, पत्रकार तथा राष्ट्रीय संघटक अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व प्रदेश महासचिव किसान करणी सेना महाराष्ट्र राज्य व ब्रिक्स ह्युमन राईट मानव अधिकार मिशन सामाजिक न्याय प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र, राज्य कार्यकारिणी संपादक साप्ताहिक नीतिवान दिलीप काका गुप्ता, ज्येष्ठ पत्रकार अजिंठा मनोजभाऊ ठाकूर, भारतीय जनता पार्टी सोयगाव तालुका उपाध्यक्ष श्री गजानन गुप्ता, दैनिक पुण्यनगरी पत्रकार अजिंठा या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री शिवाजी पाटील महाकाळ, पत्रकार दैनिक लोकमत फर्दापूर शरद भाऊ दामोदर, पत्रकार दैनिक दिव्य मराठी फर्दापूर रमेश पाटील, दैनिक सामना पत्रकार फर्दापूर अनिल रावळकर, पत्रकार दैनिक सकाळ फर्दापूर अशोक होतोळे, पत्रकार दैनिक पुण्यनगरी फर्दापूर योगेश महाकाळ, पत्रकार फर्दापूर शेख अझहर, पत्रकार फर्दापूर श्री सादिक भाऊ, पत्रकार फर्दापूर विनोद जगताप, पत्रकार शिवना श्री आजम सुकेडे खान, ग्रामपंचायत सदस्य अजिंठा तसेच छत्रपती संभाजीनगर व जालना, जळगाव, बुलढाणा जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. या डॉक्टर शालिकराम गवळी, ॲडव्होकेट मुद्दशीर पठाण, शरीफदादा तडवी, संशोद्दीन भाऊ तडवी, जकील तडवी, शमीम बर्डे, राजूदादा तडवी, निजाम तडवी, ताजुद्दीन तडवी, संदीप गवळी, अनिल सपकाळ, कैलास गवळी, सरदार सांडू तडवी, रशीद बशीर तडवी, समीर तडवी, शरीफ तडवी, फिरोज तडवी, सल्लोद्दीन तडवी, माजी सरपंच जुबेर तडवी, राझिक तडवी इत्यादी लोकांची उपस्थिती होती. यावेळेस अनेक मान्यवर यांनी आपली मनोगत व्यक्त केली आणि आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करून अध्यक्ष यांनी भाषणाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
तसेच यावेळी अनेक संघटनेचे पदाधिकारी व राजकीय, सामाजिक, शेतकरी बांधव, समाजसेवक, अनेक शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.